त्याचं ऑफिस आहे.
हा हा
मग तिथं माझं जावं राहायचं बघ.
सावले हो.
हां,
मी लावले आता बारकाली पण.
तिथं पहिलं पाच सहा पत्र्याचं होतं, ते काढून पलीकडे मारलं त्या मेडीचं.
हा हा हे मेडीचं होय. आणि ती चॅनल मध्ये.
व्यवस्थित आलं एवढं.
संपूर्ण मोहगनी वृक्षाचा बाग आपण बघूया. संपूर्ण पद्धतीने आधुनिक शेती करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. शेती नाती जपत आपण प्रगतशील शेतकरी अशा प्रकारे होऊ शकतो.
तर कसा मला
हम्म. हो नाही, एकदम राईट. हा ना, तुम्ही काय बी.
वर्षापासून चालू होतं याला आता.
एक नंबर आहे सगळं. मी सगळ्या जवळजवळ लय ह्याचा अभ्यास केलेला आहे बरं का.
आहे ना, आहे ना. मग ही अभ्यास एवढं घडतच नाही. तुम्ही लय पण मी किंमत बी जास्त.
नाही बोलू
बाग घेतला थोडा बाग पण
का?
आंब्याचा महाकाय अशा प्रकारचा वृक्ष चोहोबाजूनी ग्रीन हाऊसच म्हणावं लागेल याला एक प्रकारे. पाण्यामध्ये बुडत नाही का लाकूड?
बुडत नाही लाकूड, तरंगते पाण्यावर लाकूड,
शंभर वर्ष गॅरंटी पाण्यामध्ये
म्हणजे म्हणजे हे नाकासाठी होय.
हलकं लाकूड आहे.
लाकडाची.
हा
हा, मग ती तर एक नंबर ना
लाकडाची.
हम्म.
सगळ्यात.
हा
मग कंपनी त्रास नाही आहे
आणि पाच
हा.
आपले, नाव बांधायचं नाही कंपनी आपली.
वर्षानंतर याचं फळ आणि फुल कंपनी दीड हजार रुपये किलोने विकत घेऊन जाते.
हां हां, कंपनी हारचं सगळं.
व्हिडिओज घ्या ना मग का.
सुंदर अशा प्रकारचं त्यांचं शेतीचं नियोजन मुळीक साहेबाचं या ठिकाणी आपण बघू शकतो. इथे त्यांनी शेतामध्येच शेड मारलेला आहे,
केलंय हो.
बघू शकतात आपण.
बघ का
कांद्याची चाळ आहे.
माझं तर नासूनच गेलं.
नमस्कार मित्रांनो, आज आपण धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील हायवेचं जे गाव आहे विजोरा या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आपल्याला एक मोहगनीचा बग बाग दिसला आहे, बगीचा. आणि त्यासंबंधी आपण सर्व जी माहिती आहे ती आहेत मुळीक सर. तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं <clears throat> दशरथ सौदागर मुळीक, राहणार विजोरा, तालुका धार <clears throat> Vashi, जिल्हा धाराशिव.
पुढे.
मग आम्ही अशी एक मोहगणी वृक्ष लागवडचा निर्णय एक आम्हाला मार्गदर्शक भेटला औरंगाबादचे <clears throat> साहेब कुलकर्णी साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नियोजन केलं आहे.
हा हा साधारणतः हा प्लॉट म्हणजे का सव्वा एकर.
सव्वा एकर आहे.
याच्यामध्ये किती वृक्ष आहेत?
याच्यामध्ये सा पाचशे वृक्ष, पाचशे पाचशे पंचवीस आहे.
पाचशे वृक्ष पंचवीस. आता हे जे वृक्ष वाढलेले आहेत साधारणतः हे म्हणजे किती दिवसाचे?
हां, हे तीन वर्षाचे, तीन वर्ष चौथं वर्ष सुरू झाले आता.
चौथं वर्ष सुरू झालं. कुठून आणले होते आपण?
ही कंपनीने ॲग्रीमेंट केलं कंपनीसोबत, मग कंपनीने रोपं पोच केली आपल्याला
तुम्हाला याच्यासाठी काही म्हणजे म्हणजे पैसे लागले का?
अनुदान का नाही. मी काय केलं, एम आर ई वर केलं हे अनुदान प्रस्ताव फाईल टाकून पंचायत समिती विभाग विभागाकडून मंजूर केली.
अनुदान. हम्म
आणि मंजूर केल्यानंतर मग तिथनं मला पावणे तीन लाख रुपयाचं अनुदान मंजूर करून घेतलं.
हम्म
मग अनुदान मंजूर करून घेतल्यानंतर परत त्यांचं ते एक <clears throat> P T O म्हणजे इंजिनियर नेऊन जिओ टँक करून मला त्यांनी जिओ टँक केली.
हम्म.
मग जिओ टँक केल्यानंतर आम्ही क कंपनीला ऑर्डर दिली की आमचे रोपं पोच करा. मग कंपनी रोपं पोच केली. मग पोच केल्यानंतर तिथं <clears throat> engineer नेऊन जिओ टँक केल्यानंतर तिथं पुढे आम्ही शासनाच्या माध्यमातून तिकडचे मिळणाऱ्या लाभातून आणि आमच्या स्वतःच्या कष्टातून ही चालू नियोजन चालू केलं. तर आमचे आतापर्यंत माझे जवळजवळ दीड पाच दोन लाख रुपये मी त्याचे मला मा मिळाले.
नाही, लावताना कसे हे हे करते जेसीबी मशागत खड्डे घेतले होते का काय?
हा हा मी चारी चारी मारली तशी चारी मारली होती एक मोठी बरं का.
सारी हे जे आंतरपीक होतं अगोदर घेतलं होतं का नंतर हे
नाही नाही लावता वेळेस सोयाबीन होतंच की त्यात, पण मी सोयाबीन लावायच्या अगोदर काय केलं होतं आपलं असं बरोबर मी चाऱ्या मारून ठेवले ते चाऱ्यामध्ये पेरलं नव्हतं, कारण ते झाड लावायची एक अंतर पेरलं तरी झाड लावायची म्हणून.
सोयाबीन होत?
आणि जून जुलै म्हणजे
चौदा जुलै हे लावताना कधी म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीला लावा लागतं.
हा जून जून हा सुरुवातीला लावायची.
चौदा जुलै पावसाळ्याच्या सुरुवातीला लावावं लागतं.
सुरुवातीला म्हणजे काय रोपाची मर होत नाही ना, रोपाची मर होत नाही,
हा हा. आणि जसं मोसंबीला जास्त पाणी लागतं किंवा ऊसाच्या ह्याला पण जास्त पाणी लागतं, तसं याला कसं आहे पाण्याचं?
जास्त पाणी लागतं याला, पाणी लागत नाही जास्त, पण दोन तीन वर्ष आपलं दिलेलं चांगलंच, तीन वर्षापर्यंत दिलेलं चांगलंच, कारण ह्याची मुळी एकबार खोल गेली की मग परत ती गावला धरून राहते ना, मग गावला धरून राहिल्यामुळं ती परत वरी म्हणजे त्याला हपक बसत नाही झाडाला किंवा त्याला अपकार होत नाही की आता हे जळलं अथवा काय होईल असं हो होऊ शकत नाही.
हा, तीन वर्ष तीन वर्ष. हम्म हम्म हम्म
पण <clears throat> त्यापेक्षा पाणी दिलं तर उत्तमच बरं का, कारण पाण्यामुळं झाड आपली फापर जास्त.
हम्म. ठिबकचं काय केलं होतं
ते बघ आहे हाताने नाही ठीक आहे ठीक आहे ते बघ हाताने हाताने केलं ते ना, ते बघ वर पाणी जास्त व्यवस्थित बसतं ना.
पुढे?
आणि आंतरपीक चालूच आहे मध्ये बरं
आता हे दोन झाडामधलं किती अंतर आहे?
का, दहा बाय दहाच आहे ना.
दहा बाय दहाचं का?
हा दोन्ही असं चौफेर दहा बाय दहा चौफेर.
आता हे पानं अगोदर साळलेले आहेत का हे वरी वरी हे होते?
जसं जसं झाड वाढेल का तसं सळा करतो आम्ही त्याची.
हा, आता किती फूट उंच जातं?
आता हे जाते सरासरी पन्नास पन्नास फूट उंच जाते बरं का, पण आपल्या सरासरी वीस ते पंचवीस फुटापर्यंत त्याचा माल आपण विकायला सापड घ्यायची आपली माल विक्रीसाठी.
हा, आता हे जे खोड आहे सध्या ह्याचा आकार एवढा आहे, अजून मोठा होतो का?
लय होणार नाही, मोठा होणार नाही त्याचं तीन फूट तीन फूट झालं, ओला तीन फूट झाली तिथून पुढे माल ते विक्रीला आला म्हणायचं.
जास्त मोठा आहे. पन्नास फूट तुम्ही जाता म्हणतात, पन्नास फूट गेल्यानंतर हे पानं कसे साळतात का ते?
हो. पान मी काय केलेलं आहे की आपलं एक मोठा इळू बांधलेला आहे वरी त्याला, आत्ता सध्या आहे बरं काय, इळू बांधलेला आणि इळून असं कट करून घेतोय बरं काय, कारण
हा हा. हम्म. सध्या एवढून होईल, पण ज्यावेळेस एकदम पीक तेवढं वाढेल त्यावेळेस असं.
उंच वाढेल त्यावेळेस का नाही आपल्याला पुढे पुढे काय करायचं, उंच काही करता येत नाही, शिळी मिळत नाही, काहीच मिळत नाही, त्याच्यामुळे वीस फुटापर्यंत पंचवीस फुटापर्यंतच माल विक्रीला येईल आपलं ते तिथपर्यंत.
हा हा.
पुढे फाय जरी त्याला फांद्या फुटल्या बरं का तरी त्याचा विचार नाही करायचा कोणाचा, विचार डोक्यात आहे माझे, म्हणजे वीस फुटापर्यंत लाकूड विकास सापडा आपला,
हम्म तुमच्या वाशी तालुक्यात परिसरामध्ये अजून हे जे कुठे येत नाही मोहगणीचं?
आपल्या वाशी तालुक्यामध्ये परिसरामध्ये तसं तर नाहीतच कुठं, कारण एक पिंपळवाडी एक आमचा दोस्त आहे, एक पिंपळवाडीला पिंपळवाडीला एक त्याचं एक आहे आणि माझ्यासोबत मी एक आमच्या दोन चार शेतकरी घेतले होते सोबत, आपली असं आपल्यासोबत फायली म्हणून बरं काय.
हम्म. हम्म.
तर त्यांचे एक आमच्यातले चे पाच जण आणि वाशी तालुक्यामध्ये पिंपळवाडीचे एक आहे. तर तालुक्यामध्ये बेचाळीस गावात फक्त दोन गावामध्ये आहे, बेचाळीस गावातली आपल्या तालुक्यात बेचाळीस गाव आहेत ना, बेचाळीस गावात पैकी दोन फक्त गावात आहे मोहगणी वृक्ष लागवड.
हम्म.
ते बी आता कसं आहे, मोहगणी म्हणजे ही मला वर्क ऑर्डर मिळण्यासाठी मला संघर्ष केला. संघर्ष असा केला की स्वतः गट विकास अधिकाऱ्याचं तर म्हणणं होतं की ह्याची वर्क ऑर्डर मंजुरी द्यायचीच नाही बरं का, कारण कुठंच नाही बरं का.
हम्म.
पण तीस सप्टेंबर दोन हजार वीसला एक जी आर आलता. मग त्या जी आरच्या नियोजनखाली मी म्हणलं सर जी आर असा आहे की मी अगोदर सुरुवातीला काय केलं, कृषी विभागाकडे दाखल, आपले सामाजिक वनीकरण दाखल केलं होतं.
हम्म.
मग सामाजिक वनीकरणकडे दाखल केल्यानंतर तिथे एक मला तिथून टी एस भेटलं होतं, तांत्रिक मंजुरी मिळाली होती.
हम्म.
तांत्रिक मंजुरी मिळाल्यानंतर तिथले एक लोंढेबन साहेब आहेत, मला ते म्हणले सर आता तुम्ही काय करा की एक जी आर आला आहे, ते पंचायत समिती विभागाने तुम्हाला मंजुरी हे मिळते म्हणले बरं का, तुम्हाला इतक्या कळंबला येण्या जाण्यापेक्षा लांबपेक्षा तिथं वाशी जवळ जवळ आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचं मला ब बरोबर वाटलं, कारण मस्टर काढायचं प्रत्येक मस्टर काय आठवडं डॉक्टर मस्टर, त्याच्यामुळे मला ते मस्टर हजेऱ्या मारून त्याचं एम आय एस करायला ह्याला त्याला मला परत ऑफिसला जावंच लागतं बरं का, द्यावंच लागतं मस्टर.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं मग मला त्यांनी तुमचं म्हणलं ठीक आहे सर, म्हणलं की मला जी आर जोडून माझ्या प्रस्तावाला जो जी आर जोडून मला एक प्रस्ताव म्हणजे परत करा. मग सरांनी जी आर जोडून मला प्रस्ताव परत केला, परत केल्यानंतर मी मग परत नवे डॉक्युमेंट करून पंचायत समिती विभागाला दाखल केलं. मग पंचायत समिती विभागाला दाखल केल्यानंतर त्या जी आर जोडल्यामुळं ती प्रशासकीय तांत्रिक मंजुरी आणि कार्यक्रम ही पंचायत समिती विभागालाच मिळणार होती. तर पंचायत समिती पंचायत समिती विभागामध्ये एक कृषी विभाग, त्यात एक ऑफिस असतं, एक विभाग असतो ना पंचायत समितीमध्ये. मग तिथं त्या कृषी तांत्रिक अधिकाऱ्याला त्याची मंज तांत्रिकची मंजुरी होती, म्हणजे अधिकार होता किंवा हे तांत्रिक मंजुरी ही कृषी अधिकाऱ्यांनीच द्यावा बरं का, आणि कार्यक्रम आणि प्रशासकीय ही गट विकास अधिकाऱ्यांनी द्यावा, अशी त्यात जी आरमध्ये उल्लेख होता.
हम्म. हम्म.
मग मी जी आरला अंडरलाईन केली होती की बाबा आपल्याला जर सरांनी बेडूंनी जर टाळाटाळ केलं तर दाखवा बाबा सर आहे का नाही जी आरमध्ये बोललं. मग ते त्यापैकी दाखल केलं मी. मग मला थोडा त्रास होऊन का नाही होऊन का नाही पण मी वर्क ऑर्डर घेतली, मंजुरी मिळवलीच. थोडं त्या ठिकाणी थोडं पुढऱ्याचाही वापर केला मी, न न द्यायचं थोडं कारण दिसल्यानंतर. आणि मग मला त्यांनी वर्क ऑर्डर दिली. मग मी वृक्ष लागवड केली व्यवस्थित, मी कंपनीशी चर्चा केली, कंपनी मला कंपनीच्या का साहेबाचं मार्गदर्शन चांगलं मिळालं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी लागवड केलेली <clears throat> लागवड केली आहे.
हे आता यावर्षी जास्त पाऊस पडला, जास्त पाऊस पडल्यामुळे काही परिणाम याच्यावर काय नाही.
हां, काय होत नाही याला परिणाम, काय होत नाही याला.
आणि कमी पाऊस असला कमी पाऊस असला तर हां असं आहे.
लहान आहे का, लहान आहे तोपर्यंतच त्या मुलीला त्रास होतो. कमी पावसात बी काय अडचण नाही, हां, कमी पावसात बी काय, ही जंगली झाड आहे बरं काय. आणि
त्याला म्हणजे काळी जमीन लागते का लाल माती, तसं काय मुरमड?
सरासरी तर काळी जमीन तर सगळ्याच पिकाला चांगली, हे माझं एक माझं तर स्वतःचं वैयक्तिक मत आहे बरं काय, की काळी जमीन ही प्रत्येक पिकासाठी चांगलीच असते.
हम्म. हम्म.
आणि काळी जमीनचं काळी
काटेरी वनस्पती कशी आहे समजा, काटेरी जर असेल तर कमी पा समजा माती जरी हलकी असेल किंवा पाऊस जरी कमी असेल तर ते काटेरी वनस्पतीला योग्य आहे समजा.
योग्य आहे, कारण त्या ठिकाणी हलकी जमीन असल्यामुळे काय होतं, ती वल टिकून राहत नाही ना, वल न टिकून राहिल्यामुळे झाड लवकर हापकणार.
हम्म.
आणि दुसरा मुद्दा आहे की हे काळी जमीन म्हणजे ती वल आता आता जरी उन्हाळ्यात जरी दोन महिने पाणी नाही मिळलं तरी वल टिकून धरते ती, टिकून काळी जमीन असल्यामुळं.
हम्म.
त्याच्यामुळे काळी जमीन ही प्रत्येक पिकाला आणि वृक्षाला चांगलीच आहे माझ्या माझ्या तर वैयक्तिक माहितीने बरं का. बाकीच्याचं
याच्यानंतर आता किती वर्षांनी हे म्हणजे ते हे होणार तुम्हाला पीक म्हणजे ते हे उत्पादन?
तोडायला लागलं ह्याचं उत्पादन का, ह्याचं उत्पादन आता चार आणि सहा वर्षांनी सहा वर्षांनी मी विक्रीच करणार ते.
हा हा
सहा वर्ष आमचा करार कंपनीसोबत आमचा करार तसाच आहे ना.
सहा वर्ष. त्यावेळेस साधारणतः किती उत्पन्न मिळेल तुम्हाला याच्यापासून?
सरासरी मला बघा एक झाड वीस, एका झाडाची सरासरी वीस वीस फूट विकायला सापड आपल्याला.
हम्म.
तर सरासरी आजचा आमचं दीड हजारचा भाव आहे, आज दीड हजार रुपये घनफुटाचा भाव आहे घनफुटाचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर कमीत कमी त्या पिरियडला वीस वीस फूट रुपये लाख रुपये काय सापडणार आहेत आणि दहा वर्षांनी वीस फूट.
तुम्हाला किती शेती एकंदर?
मला इथं चार एकर आणि तिकडं सहा एकर असं दहा एकर आहे कमी जास्त.
आता तुम्ही याचे फायदे सांगितले, उत्पादन सांगितलं, आता हे एवढा केला, याच्यानंतर अजून वाढवणार का कसं?
ह्याच्यानंतर वाढणं मी कसं आहे की ज्या आता मी मला क्षेत्र कमी थोडं दहा म्हणजे कमी असल्यामुळं मी सध्या एवढाच प्लॉट प्लॉट घेतलेला आहे बरं का.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण जास्त काय घेतलं नाही की आपलं बाकी उत्पन्न घ्यायला बी आपलं जर क्षेत्र असावं शिल्लक म्हणून एवढंच घेतलेलं आहे मी बरं का.
हा बरोबर. हम्म.
आणि हीच एक नंबर आणणार आहे मी, एक माझं ध्येयच आहे की आपलं ही एक नंबर आणायचंच म्हणून. आणि ह्याच्यामधलं ते काय होतं आहे, ह्या आंतरपिकामुळं ह्या झाडाला खत मिळतंय. आता हे माझं आंतरपीक म्हणजे माझं आता आंतरपीक कसं नाही माहिती, दोनशे गुणी कांदा काढा आहे.
हम्म, हम्म.
आता कांदा आहे माझ्या शेडमध्ये कांदा तसाच येतो बरं का.
हम्म, हम्म.
आणि आता हेच बी जवळजवळ दहा ते बारा क्विंटल सोयाबीन काढणारच आहे मी, कारण ह्या ह्याच्यामध्ये कांदे पेरत नाही.
ही जी सोयाबीनची वाढ आहे मला थोडी जास्त दिसते. आता मी रोड रोडला इकडे तिकडे बघितली, पण ही थोडी हाईट जास्त होती, काय कारण आहे?
हाईट ह्याचं कारण एक आहे की ह्याची हाईट होणं म्हणजे ह्याला ह्या रानाला खत पहिलं मी कांदे लावले होते कांदे ह्यात, आणि कांदे लावल्यामुळं कांद्याचा बिवड ही प्रत्येक पिकाला एक नंबर असतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि कांदा त्याला पेरतोळेस खत, मग त्यामुळे ही झाडाला बी खत मिळतंय, झाडाला पाणी मिळतंय आणि ह्या आपले आंतरपीक जे घ्यायचे आपल्याला त्या आंतरपिकाला बी पीक एक नंबर येते आपलं.
तुमचं शिक्षण म्हणजे किती झालेलं आहे?
मी दहावी झालेली माझी.
दहावीच्या ह्याच्यावरच तुम्ही हे हे समजा.
हो हो, म्हणजे दहावी अकरावी झाली पण आपलं दहावीच म्हणायचं.
बघा मित्रांनो, एकंदर कमी शिक्षण जरी झालं असलं तरी त्यांनी शेतीमध्ये चांगल्या प्रकारचा प्रयोग करून हे जे मोहगनी जो वृक्ष आहे त्याची लागवड करून आता ते चा चांगल्या प्रकारे उत्पादन घेणार आहेत. आणि तुम्हाला जर या प्लॉटला जर भेट द्यायची असेल तर वाशीपासून आपलं विजोरा गाव आहे, सरमकुंडी कुंतलगिरी, आणि इकडून तुम्ही धाराशिवकून बीडकून जर आले तर पारगावच्या नंतर गिरोली फाट्याच्या नंतर विजोरा हे गाव आहे. रोडच्या कडेलाच आहे. एक रोडपासून मला वाटतं एक दोन किलोमीटर आतमध्ये असेल, दोन किलोमीटर आतमध्ये आहे.
एक दीड किलोमीटर आतमध्ये.
मुळीक साहेबाचा हा प्लॉट आहे. आणि तुम्हाला जर संपूर्ण मार्ग मार्गदर्शन हवे हवे असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
चांगलं आहे.
त्र्याण्णव छप्पन एकसष्ट तेवीस पंच्याण्णव.
अरे त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव म्हणा माझं सांगायचं बरं.
माझ्यावाला वैयक्तिक त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव त्र्याण्णव सदुसष्ट.
बरं, त्यांचा या नंबरवर त्यांच्याशी संपर्क करू शकता. आणि चांगल्या प्रकारे त्यांनी आपल्याला मोहगनीचा हा जो प्लॉट आहे या संबंधी आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलला माहिती दिली आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.